जगतजननी जगदंबा याडी, संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज, रामरावजी बापू, लक्ष्मणजी महाराज. आता जास्त आता जास्त आवाज आला. बरं. लकीशा बंजारा, हरित क्रांतीरे प्रणेता वसंतरावजी नाईक, सारी महामानवेन म विनम्र नतमस्तक वेताणीन आजेर मेळावा छ, उ मेळावाबद्दल मग फक्त दी शब्द बोलायला छू. भाऊ, पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद. आमच्या गोर समाज भडगाव आणि पाचोरा दोघं तालुक्याचे तांड्याचे नायक कारभारी आणि सगळे आमचे हितचिंतक यांना तुम्ही आज जे काही आपला हेतू आहे, या हेतूनिमित्त आपण जमा केलात, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद. सारी बंजारा भाईने, गोर भाईने मार नम्र विनंती छ की मार दिचारा शब्द रे वाले ध्यान रखाडो. आपण मन संधी मळी ते बोलेरी करण बोल रो तू. आपण गोर छा गोर. सोना भाऊ, आपण सुरुमाई गोर छा, આપણો ટોપન નાવ बणजारा છે. बणजारा टोपन नाव છે. आपण गोर छा, महाराष्ट्रामच कोणी, पुरे भारतीमय गोर छ आणि इतर देशेम पण छ. गोर समाजेरी बोली, भाषा, चाली, रीती रीती रिवाज सारी एकच छ. अतिशय तो वतेलांग वेशभूषाમાં थोडाफार बदल एवोच आबेर काळेमय, पण जे आपली संस्कृती छ ऊ एकच छ, आज बी एकच जतवत. तो गोर भाई एक ध्याने रकाडो, આપણે न भूलताप देवाळे लोक लागवतरा छ आणि ओमायशी आपणे माहेर बी छ. भूलताप देवाळे लोक लागवतरा छ, पण ओमाई आपणे बी छ. मन समजवतरा बोल रो છું. वसंतराव नाईक महामंडळ महाराष्ट्र राज्यમાં कैक वर्षे ढायसी स्थापित होत होतो. दस वर्षे ढायसी वसंतराव महामंडळे पर एक रुपया सुद्धा नाको कोणी शासन, एक रुपया कोणी. आणि आज निवडणूक तोंडा देखतानी आज महाराष्ट्र शासनेरो सरकार આપણે गोर भाईरो एक प्रकारे अपमान हेवेच. बंजारा बंजारा नामे ती वो एक योजना दिनेच. अब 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 योजना देपेक्षा आंग जर दस वर्ष देते ते सारी गोरून वर लाभ मिळतो. तांडा सुधार योजनाचे तांडा सुधार योजना सुद्धा एक नये पिसा कोणी मिळायचं पाच दस वर्ष ढेसी केनीच कोणी मिळायचं, कुणसे तांड्यान कोणी मिळे. हे जो मळे हे ये उपरे निधी माहिती मिळायचं. आणि असे प्रकारे આપણે विटंबना हेरीच. आपण जर भाई क्यो आभार अबेर वक्ता बोलन घेऊ जे की आपण जर एकजूट रिया आपण तो हांग समजेर का आपण गोरसा आणि गोर गोरूर नामे ती आपण सारी हेन एक सेवालाल महाराज धजा हेट आयरो. सेवालाल महाराज गोर वेतो तो वसंतराव नाईक આપણે वंशेरच वर धजा हेट वर नामे ती एक जर वेगे की कुणसेज मनक्यार ताकद हेवाळी कोणी की આપણે पर अन्याय करेरी. अन्याय जे हेरोच जे समजरोच जे सुशिक्षित लोक जात नोकरीवाले पेटेचे वरील मालमच काही काही हेरोज आपले समाजे पर. आणि आता हेताने सुद्धा आपण जर नवो वाचन जाणती हिया तर આપણે सरीको अनपढ कोई छे नहीं पच આપણે सरीको अनपढ कोई छे नहीं हनु समज देरो. कारण की समजन जर आपण वो वाचन जर भूलते हिया तो આપણી વાત જાય તો आपण साठ सत्तर वय मागे पण આપણે भाविक पिढी आवाळी जो पिढी છે वो पिढी नुकसान हेवाळो છે हेरो છે आणि वो नुकसान थांबे जर તમે एकजूट हियो तरच આપણો फायदो हिय आणि फायदो करे हेच एक एक ध्वजा हेट आहे ना काही अडचण छे नाही मार भाई हो. आणि हीच मार कळकळी विनंती છે. दिलीप भाऊ આપણે येहेच बलायचं विधानसभाचं विधानसभा उमेदवार हेवाळेचं. भाऊ मी तुम्हाला आश्वासन देतो, तुम्ही जर महाविकास आघाडी के आघाडीचे जर तुम्ही उमेदवार झाले, आमचा देऊ काय देऊ बोलू काय मग मुनागे शब्द बोलू काय? हा, आघाडीचे जर तुम्ही उमेदवार झाले तर सगळे बसलेले गोर बंजारा भाऊ यांच्या वतीने मी आश्वासन देतो की आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू असे मी बोल गवाही देतो. आणि आणि माझे दोन शब्द संपवितो. जय गोर, जय महाराष्ट्र.